गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. सद्गुरुनाथ भगवान की जय. उपस्थित असलेले सर्व निदान पूजा करताना देवाची पूजा, अरे लाज वाटायला पाहिजे. पुरुषासारखे पुरुष तुम्ही आणि साधं पंधरा वीस मिनिटं पूजा नाही देवपूजा करतायत तुम्हाला घरात. आता माझ्या सांगण्यावरून अनेक मंडळी देवपूजा करायला लागले, पण ते इतकी छान पूजा करतात की मला फार बरं वाटतं. कसं करतात माहितीये? किचन मध्येच देवघर असतं. बायकोला म्हणतात तू चहा टाक, मी पूजा आटोपतो. अरे वा, म्हणजे तिच्या चहा होण्यावर याची पूजा, ही अशी पूजा आहे. हा? अरे तल्लीन होऊन जा, त्या भगवंताशी एकरूप होऊन जा. मी म्हणत नाही की दोन तास पूजा करा, मुळीच नाही, दहाच मिनिटं करा, पण ते इतक्या एकरूपतेने करा की ज्या योगे निश्चितपणे तुम्हाला त्या भगवंताची अनुभूती प्राप्त होईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. अरे घरामध्ये तुझ्या नवचंडीचा कार्यक्रम आणि तुला म्हटलं सोळं नेस, नको ना गुरुजी पायजम्यावर करतो ना. अरे लाजा वाटल्या पाहिजे. आपणच आपले धर्म बुडवतो, दुसरा आहे काय नाही काय? का सोळं नेसायला काय अडचण आहे? कच्छ नको, कच्छ असलाच पाहिजे. आम्हाला तर नियम आहे पंचकच्छ. आम्ही जे धोतर नेसतो ना ते पंचकच्छ असतं मंडळी. ते पंचकच्छ कशाला म्हणतात आजकालच्या ब्राह्मणांनाही कळत नाहीये. पाच, पहिल्यांदा दोन असे आम्ही वाढले इकडे झाले दोन, तिसऱ्यांदा मिऱ्या घेतल्या, चौथ्यांदा काष्टा घेतला आणि पाचव्यांदा परत डबल मिऱ्या करून घेतल्या, घातल्या पुढे. याला म्हणतात पंचकच्छ. बरोबर? अगं एवढा छान कार्यक्रम तुझ्या घरामध्ये आहे, नऊवारी नेस ना छानपैकी. गुरुजी मला तर फार हौस आहे, पण कोणी नेसवणारच नाहीये. आजकालच्या मुलींची पहा काय गंमत चालली आहे. हो, परवाच्या दिवशी पुण्याला एक कार्यक्रम झाला, सव्वाशे महिला नऊवारी नेसून औक्षणासाठी माझ्या समोर. तर मी पाहून तर थक्कच झालो, बाप रे. आता औक्षणाचा कार्यक्रम झाला आणि मी स्टेजवर आलो. स्टेजवर आलं तर आयोजक माझ्या शेजारी बसले. तर मी म्हंटल वा वा वा, आजचा काय दिवस म्हणायचा की एवढ्या सगळ्या महिला नऊवारीमध्ये किती छान वाटतं. म्हणे गुरुजी काय झालं, नऊवारी नाडीच्या असतात म्हणे, त्या त्याच्यातही सात आठ दहा प्रकार आहे, चीअर्स असं काहीतरी म्हणतात हे बरं का. असं सगळ्यांनी त्या ग्लासला ग्लास लावले. त्यांनी जो यजमान होता त्यांनी पटकन तो ग्लास डाव्या हातात घेतला आणि उजव्या हाताने असं बोट बुडवलं, टाक टाक असं करायला गेलं तर मागे नेमका मी उभा. त्यांनी पाहिलं झालं, दाढीवाला इथे आला, सगळी मजाच गेली.
असं त्याच्या मनात आलं. मी म्हटलं नाही नाही नाही, मी काय तुमची मजा घालवत नाही, मी निघतो आता, फक्त हे काय केलं हे सांगा. कसं आहे गुरुजी, आम्ही आता रात्रभर धिंगाणा इथे करणार, बायको गेली तीन दिवसासाठी माहेरी, सगळे मित्र आम्ही बोलवून घेतले आणि इथे आता आम्ही खूप पिणार. पण म्हणे मग म्हटलं हे काय केलं ते नाही काय. कसं आहे, सगळे देव असतात ना तर त्यांनाही द्यावं. म्हटलं हा बरोबर, तुमच्या थेंबावर बसलेले आ करून की टाक थेंब की लगेच टाक थेंब. अरे लाजा वाटल्या पाहिजे आपल्या देवांची, आपणच अवहेलना करतो. तुम्हाला गांजा फुकायचा फुका ना, कोणी नाही म्हटलं, पण बम भोले म्हणण्याची गरज काय? पुढे भोलेनाथ कधी गांजा फुकत बसलेले बघितले? लाजा वाटल्या पाहिजे. आपणच आपल्या भारतीय संस्कृतीचा आणि देवांचा अपमान करतोय हे लक्षात घ्या, दुसऱ्यांची गरजच नाहीये मंडळी. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपा. आजकालचे लग्न बाप रे बाप, परवा सासवडला राज्यस्तरीय ज्योतिष संमेलन झालं, मीच अध्यक्ष होतो, त्याच्यात मी हाच विषय सांगितला की आजकालची लग्न फार सुंदर आहे. रोज आमच्याकडे टीव्ही मध्ये प्रश्न मंजुषा कार्यक्रम येतो बरं का. त्या प्रश्न मंजुषा कार्यक्रमात तुम्ही घर बसल्या मेलवर आम्हाला प्रश्न पाठवायचा आणि तुमची कुंडली आम्ही तयार करतो आणि त्याच्यावर टीव्हीतनं मी उत्तर देतो. तर बहुतांश ऐंशी टक्के प्रश्न लग्नासंदर्भात आहे. आजकाल लग्नाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मंडळी, काय सांगू, म्हणजे मुलांचेच होत नाही असं समजू नका, मुलींच्याही लग्नाचे तेच वांदे आहेत सध्या. काय सांगणार तुम्हाला. परवाच्या दिवशी मायलेकी आलेल्या मला म्हणाल्या की गुरुजी जरा बघावं लग्नाचं कसं काय, म्हणून मी पत्रिका बघितली. पत्रिका बघितली, मी म्हटलं अगं आत्ता दीड महिन्यापूर्वी योग येऊन गेला. हो ना गुरुजी, पण तेव्हा आमच्याचकडून जरा चूक झाली. म्हटलं बरं ठीक आहे. म्हणून मी पत्रिका बघितली आणि बोलायला लागलो. तेवढ्यात मी मध्ये त्या मुलीला थांबवलं आणि विचारलं, का गं तुला काय अपेक्षा आहे? अपेक्षा वगैरे असं काही नाही गुरुजी, मी बायोडाटा आला की मुलाचा मोबाईल नंबर घेते फक्त आणि त्याला लगेच फोन लावते. म्हटलं बरं, आणि मग काय करते, त्याला चारच प्रश्न विचारते. पॅकेज किती, काय पॅकेज किती, पुण्यात घर स्वतःचं का बापाचं, तिसरी गोष्ट कौटुंबिक जबाबदारी काही आहे का, आणि चौथी गोष्ट आई बाप जवळ राहणार नाही ना. बस चारच प्रश्नांची उत्तरं दे, मग पुढचं बघू. म्हटलं वा, म्हटलं मला आवडले तुझे विचार, तुझे विचार मला आवडले, पण एक विनंती मात्र माझी अशी आहे की तुझं लग्न ज्यावेळेस ठरेल त्यावेळेला मात्र तुझ्या माता पित्यांना आधी वृद्धाश्रमात ठेवून ये. काय बोलताय गुरुजी, का बरं? म्हटलं का बरं, तुला एक भाऊ पण आहे, त्याचंही लग्न व्हायचं आहे, त्यावेळेला त्याची पण होणारी पत्नी हेच म्हणेल की आई बाप घरात चालणार नाही, फक्त फोटो चालतील. त्यामुळे तुझी जबाबदारी आता अशी की तुझ्या लग्नाच्या आधी तुझ्या आई बापांना पहिल्यांदा वृद्धाश्रमात ठेव. अरे काय चाललंय आपल्याकडे, कुठे चाललोय आपण, विचार करा थोडासा. परवा एक मुलगी माझ्याकडे आलेली, पुणे ऑफिसची गोष्ट सांगतोय. मुलगी कसली बाईच होती ती. पत्रिका उघडली, म्हटलं काय प्रश्न आहे? म्हणे मी एक नोकरी माझी स्विच केली. आजकाल तो शब्द मला इतक्या वेळेस ऐकायला मिळतो, स्विच केली. आता स्विच केली म्हणजे मला अजूनही कळलं नाही की स्विच करणं म्हणजे नेमकं काय असतं, पण ठीक आहे, मग तिला नोकरी बदलायची, तर आता पुढच्या नोकरी संदर्भात तुम्ही मार्गदर्शन करा. मी सहज भीत भीत विचारलं, म्हटलं वय? म्हणे सदोतीस. म्हटलं लग्न? छे, एवढ्यात कुठे, अजून तर मला सेट व्हायचंय. म्हटलं हो, सदोतीसाव्या वर्षी अजूनही हिला सेटच व्हायचंय, तर लग्न केव्हा व्हायचंय आणि मुलगा केव्हा व्हायचंय? आणि जेव्हा मुलगा तरुण होईल तेव्हा ही म्हातारी जखड झालेली असेल. विचार करा आपण कुठे चाललोय. अरे आमच्या शास्त्रामध्ये असं म्हटलंय की अष्टवर्षा इयम कन्याम. आता तो शब्द आम्हीच गाळून टाकला. उक्त वर्षा इयम कन्याम, तुम्हाला वाटेल त्या वयात लग्न करा, पण लग्न लग्नाच्याच पद्धतीने करा. लग्न हा संस्कार आहे, विवाह हा संस्कार आहे, तो सोहळा नाही. आजकाल संस्कार राहिला नाही, विवाह सोहळा झालाय, तेव्हापासून संसाराचा चोळा मोळा झालाय, लक्षात ठेवा मंडळी. अरे कोणतंही छोटस कारण पुरेसं होतं बॅग भरून माहेरी निघायला, ह एवढंस कारण. आणि त्याच्यात आजकाल आईबाप तर किती उदारमतवादी. हो, यांनी थोडी जरी चरचर केली, बॅग भरून निघून ये घरी, आम्हाला तू काही जड नाही. म्हटलं नाही, ती अजून जड नाहीच आहे, नव्वद किलोचीच आहे फक्त, जड नाही. ही शिकवण आहे आईबापांची. अरे लाज वाटायला पाहिजे. कसे संसार होतील मुलींचे? आई बाप जास्त फूस लावायला लागलेत, लक्षात घ्या. अरे संस्कार कसा व्हायला लागला आजकाल. मी तर सत्तावीस वर्षापूर्वी संकल्प सोडला की आजपासून कधीच कोणाचं लग्न लावणार नाही. नाहीतर पूर्वी भगरे गुरुजी लग्न लावणार म्हटल्यानंतर अख्खं मंगल कार्यालय दणकवून सोडायचं. लग्न झाल्यानंतर सगळ्यांना बसवून एक एक मंत्राचा अर्थ सांगायचो. मम व्रते ते हृदयम दधामी मम चित्त मनुचित्तम ते अस्तु मम वाचम एक मनाजुषस्व प्रजापतिष्ट्वा नियनक्तुमह्यम. अरे एक एक श्लोकाचा अर्थ सांगायला लागलो ना, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. इतका सुंदर संस्कार आहे, गृहस्थाश्रमात प्रवेश करतानाचा संस्कार आहे. पण आजकाल मुलीचे बाप फक्त आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन करतात, ते लक्षात घ्या. लग्न म्हणजे प्रदर्शन, इव्हेंट झाले इव्हेंट. संस्काराला थारा राहिला नाही. संस्कार कोणालाही नकोय, आणि जेव्हापासून संस्कार नकोय तेव्हापासून संसाराचं काही खरं नाही. आज महाराष्ट्रामध्ये सव्वा तीनशे पेक्षा जास्त वधूवर मंडळ आहेत मंडळी, लक्षात घ्या. सव्वा तीनशे का गरज पडली मला सांगा ना तुम्ही. पंधरा वर्षापूर्वी एक तरी वधूवर मंडळ होतं, गरजच पडत नव्हती.
अरे तुझी भाची माझ्या पुतण्याला देऊन टाक. शब्दाची किंमत आजकाल मोठी मंडळी मध्ये पडतच नाही, नकोच म्हणतात, नाही यांचं जमलं तर माझ्या डोक्यावर कोण घेईल. हा, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून वधूवर मंडळी जी माजलीत उभी राहिली त्याला कारण ती आहे. आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. लग्नाच्या वेळेला मला सांगायला येतात, गुरुजी तुम्ही वधूवरांना आशीर्वाद द्यायला निदान दहा मिनिटं हो म्हटलं तेवढं येईल, कार्य नाही करणार. त्याचं कारण असं आहे की आता लग्न मंगल कार्यालयात होत नाही मंडळी. तुमच्याकडे कुठे होतात माहित नाही, पण आमच्याकडे लॉन्सवर होतात. लॉन्स तुमच्याकडे तिथेच होत असतील. हा, आता लॉन्सवर जी लग्न होतात, मला सांगा लॉन्सवर जे स्टेज असतं त्याला वरतून मंडप नसतो, त्याला वरतून छाया नसते, ते उघडं असतं. आणि नियम असा आहे लग्नाचा की मांडवा खाली लग्न लावायचं असतं. हे उघड्यावर लग्न झालं, संसार कसा होईल पुढे लक्षात घ्या. हा, आजकाल तर अकरा गुरुजी सांगायला होतात, सगळ्यांना एक सारखे धोतर, एक सारखे कुर्ते, एक सारखे उपरणे, एक सारख्या पगड्या असं घालून एक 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 मंगलाष्टक म्हणायचं. आणि सावधान झालं की सगळे गुरुजी अंतर्धान, सगळे गुरुजी अंतर्धान. आता गुरुजींची गरजच राहिली नाही, कारण फोटो आहे, फोटो आहे, सगळ्या या गोष्टी चालू आहे. पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की विवाह संस्कारामध्ये मधुपर्क पूजन, कन्यादान, विवाह होम, लाजा होम, सप्तपदी, चतुर्थी कर्म, लक्ष्मी पूजन या सगळ्या गोष्टी अत्यावश्यक आहेत आणि त्या झाल्याच पाहिजे. बाकीच्या दोन गोष्टी कमी करा, पण विधी मात्र विधीप्रमाणेच करा आणि विधी उत्तम जाणणाऱ्या व्यक्तीकडून करा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. केवळ मंगलाष्टक आले म्हणजे लग्न लावता येत नाही, त्याला संस्कार करता आला पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणून कन्यादानाच्या वेळेला त्या बापाला बोलता येत नाही, त्याला भरून आलेलं असतं, कारण काळजाचा तुकडा देतोय तो, काळजाचा तुकडा. एका कन्येचं आणि बापाचं नातच काही वेगळे, लक्षात घ्या मंडळी. नराणाम मातुलक्रमः. आमच्याकडे असं म्हणतात की मुलगा पन्नास टक्के मामाचे गुण घेऊन जन्माला येतो. प्रत्येकांनी लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या घरात जो मुलगा आहे त्याच्यात पन्नास टक्के गुण मामाचे, पण मुलगी शंभर टक्के पैतृक घराण्यावर जन्माला आलेली असते. आणि म्हणून मुलीचं आणि बापाचं नातंच काही अतूट आहे आणि मुलाचं आणि आईचं नातं अतूट आहे, कारण तो तिच्या घराण्याकडून आलेला आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने ज्या बापाला बोलता येत नाही म्हणून तो बाप काय करतो माहितीये? सकुश जल हिरण्यम कन्या दक्षिण हस्तम वर दक्षिण हस्ते दद्यात.
काय म्हणतोय? सकुश जल हिरण्यम. मुलीचा उजवा हात तो बाप घेतो आणि त्या उजव्या हातामध्ये तीन गोष्टी ठेवतो मंडळी, तीन गोष्टी. दोन दर्भाच्या काड्या सकुश, दोन पळ्या पाणी, हिरा जल आणि हिरण्य म्हणजे सोनं, पण आपण बंधा रुपया ठेवतो. आणि असा त्या मुलीचा उजवा हात नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये द्यायचा आहे. कधी विचार केला की तीनच गोष्टी बाप का देतो हातामध्ये? कधी विचार नाही केलाय. सकुश, कुशाचं निमित्त काय? हे पोरी, तू त्या दर्भाप्रमाणे अत्यंत पवित्र असली पाहिजे. ज्या घराण्यात जाती ना त्या घराण्याची इज्जत आता तुझ्या हातात आहे. तू कशी असली पाहिजे तर या दर्भाप्रमाणे पवित्र असली पाहिजे. दुसरं म्हणजे हिरण्य म्हणजे सोनं. पोरी ज्या घराण्यात जाती, ज्या घरात जाती, सोन्याच्या पावलांनी तू गेली पाहिजे. लक्ष्मीची वर्षा त्या घरात झाली पाहिजे. हे बाप सांगतोय न बोलता. आणि जल म्हणजे पाणी. पाण्याचे तीन गुणधर्म आहे मंडळी, लक्षात घ्या. पहिला गुणधर्म पाण्याची शुद्धता. दुसरा गुणधर्म तहान भागवण्याची प्रक्रिया पाण्यामध्ये दुधापेक्षा जास्त, म्हणून पाण्याला जीवन असं म्हणतो. आणि पाण्याचा तिसरा गुणधर्म सगळ्यात महत्वाचा, पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाय वैसा. पोरी ज्या घराण्यात जाते ना त्यांच्या रंगात रंगून जाता. आपल्याकडे वेगळं चाललंय, नेमकं बायको होऊन आली आपल्या घरी की रंग माझा वेगळा व्हायला लागतो, ती तिचे रंग दाखवायला लागते आणि मग रंगाचा बेरंग व्हायला लागतो. अशी सगळी परिस्थिती होते. म्हणून तो बाप काय म्हणतो, सकुश जल हिरण्यम कन्या दक्षिण हस्तम वर दक्षिण हस्ते दद्यात. या सगळ्या गोष्टी निदान आपण तरी नक्की केल्या पाहिजे की नाही या पद्धतीनेच विवाह व्हावा, संस्कार त्या पद्धतीनेच व्हायला पाहिजे. अरे आम्ही कोकलून कोकलून तुम्हाला सांगतो रे, षोडश संस्काराचं महत्व काय? गर्भाधानापासून अंत्येष्टी कर्मापर्यंत करतोय कोण? कोणाला काही पडलेलं नाहीये मंडळी. आणि म्हणून नवीन पिढीची तरबेज व्हायला पाहिजे, तेजस्वी ओजस्वी व्हायला पाहिजे, प्रखर बुद्धिमत्ता आणि तीक्ष्ण स्मरण शक्ती असायला पाहिजे, ती होत नाहीये. आजकाल मुलं बघा कसे चालले. म्हणून शिक्षण पद्धतीमध्ये देखील बदल व्हायला पाहिजे. तीन पद्धतीने मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, मन, मनगट आणि मेंदू. आजकाल मेंदूचा विकास जबरदस्त चाललेला आहे. मुलांच्या प्रश्नांना आईबाप उत्तर देऊ शकत नाही, इतके प्रखर बुद्धिमान व्हायला लागले. आनंदाची गोष्ट आहे, मेंदूचा विकास होतोय आजकाल.
पण मनगटाचा विकास होतोय का? नाही. शाळेंना ग्राउंडच राहिलेलं नाही, खेळणं राहिलेलं नाहीये, घाम गाळणं माहिती नाहीये. काय चाललंय मंडळी? मुलांना खेळायला आम्ही ग्राउंडवर पाठवत नाहीये. घरात आली फ्लॅटमध्ये की लगेच दरवाजा बंद, काय खेळायचं ते घरात खेळ, आणि तो लॅपटॉपवर खेळतो. परवा माझा मुलगा बोलला, बाबा आपण क्रिकेट खेळू. म्हटलं चला, मला आज वेळ आहे, घराच्या मागेच ग्राउंड आहे. म्हटलं चला ते बॅट बीट स्टंप बीम काढा, आपण खेळू आज मस्तपैकी. मी खेळतो. छे छे, आपण बेडरूम मध्ये खेळू. म्हटलं बेड आहे का, काचा फोडशील? हा हा, लॅपटॉपवर. आता लॅपटॉपवर जर क्रिकेट खेळायला लागले पोरं, घाम गाळला जाणार आहे का? नाही ना. कसे दिसायला लागले पोरं, असे टिल्ले टाल्ले, काय वयन काय वजन त्यांचे वाटायला लागले. कशामुळे? घाम गाळला जात नाही. परवा एक पोरगी मला भेटली, लग्नाला सातच महिने झाले. मला काय म्हणती माहितीये? गुरुजी मला बेल्ट लागला. म्हटलं काय लागला? बेल्ट, म्हणजे कमरेचा बेल्ट लागला. अच्छा, कमरेचा बेल्ट लागला, लग्नाला सातच महिने झाले. अगं लाज वाटली पाहिजे, अजून तुझ्या आईला बेल्ट नाही लागला, तुझ्या सासूला अजून बेल्ट नाही लागला आणि तुला मात्र बेल्ट लागला. याला कारण एकच, कधीच कंबर कसून काम केलंच नाही मंडळी. सगळं रिमोटवर चाललंय, सगळं रिमोटवर. आणि जिथे रिमोटवर चाललंय शरीर सगळं बोलायला लागणार, लक्षात घ्या. आज घराघरात व्याधी पसरलेली आहे. काय कारण आहे त्याचं? व्यायाम राहिले नाहीये, पथ्य पाणी राहिले नाहीये. काय काय खातोय आपण याचा तरी विचार केलाय? आजकाल नवनवीन गोष्टी सगळ्या परदेशातून आपल्याकडे येतात आहे आणि आम्ही मात्र मूर्खासारखं ते खात बसतोय. आणि एका बाजूला म्हणायचं उदर भरण नोहे, पोट भरणं नाहीये, मग काय आहे? जाणी जे यज्ञ कर्म. अरे यज्ञ कर्म म्हणताना आहुती अशी देता? आहुती कशी द्याल? अतिशय शुद्ध हेतूने त्या ठिकाणी बसून तुम्ही हवनाच्या ठिकाणी तुम्ही आहुती देता, तसं तुम्ही भोजन केलं पाहिजे. एक एक आहुती घेतली पाहिजे. घेता का तसं? कुठेही उभे राहून मिसळपाव काय खाता, वडापाव काय खाता, काय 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 खाता, हे काय हे काय चाललंय? अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणायचं, अशा पद्धतीने अन्न ग्रहण करता. परवा मुंबईमध्ये एक मुलगा गेला, काय कुठला तो पदार्थ खातोय, मी तर त्याला मला कळलंच नाही, मला नावच माहिती नव्हतं. मग मी आमच्या भाच्याला विचारलं, टीव्ही मध्ये दाखवलं, ते म्हणे गुरुजी ते पोळी असते ना पोळी, त्याला काहीतरी ते लावतात आणि नंतर त्याच्यात ते चिकनचं काहीतरी हे टाकतात आणि ते खाल्ल्याने त्याला मृत्यू आला. अरे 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 अरे, काय चाललंय? आम्ही कुठे चाललोय? आमच्या घरामध्ये इतक्या सुंदर सुंदर सुगरणी आहेत, गृहिणी उत्तम स्वयंपाक बनवणाऱ्या आहे, पण त्यांच्या हातचं अन्न गोड लागत नाहीये मुलांना. मी बडोद्यामध्ये परवाच्या दिवशी पाच दिवसाचा यज्ञ चालू होता, सगळे परदेशामध्ये.
त्यांचा लहान मुलगा कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला, तो इतकी ब्राह्मणांची सेवा करत होता, पण जेवायची वेळ आली आणि त्याला म्हटलं अर्जुन चल बैस आमच्या पंक्तीमध्ये. सोहळ्यामध्ये आमची पंगत असायची, बैस. एक दिवस दोन दिवस झाले हा आमच्यात काही बसायचाच नाही. तिसऱ्या दिवशी त्याच्या आईला विचारलं, म्हटलं का गा हा अर्जुन ब्राह्मणांची एवढी सेवा करतो पण जेवायला बसत नाही. ती म्हणे कसं काय जेवेल गुरुजी? म्हटलं का बरं? तो हे काहीच खात नाही, त्यांनी आजपर्यंत वरण भात भाजी पोळी चटणी कोशिंबीर लोणचं हे काहीच खाल्लेलं नाही. मग तो ते फक्त पिझ्झा बर्गर वगैरे त्याच्यावरच असतो म्हणे, त्याला हे जेवण चालतच नाही. अगं म्हटलं लाज वाटली पाहिजे तुला, त्याचे आतडे खराब करून टाकशील तू, पुढे अशी काही व्याधी मागे लागेल की ती बाहेर काढणं मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्या मुलांना सांभाळा, मनगट जपा आणि मन महत्वाचं आहे. नाशिकचं एक कुटुंब आहे, पती पत्नी आणि एकुलता एक मुलगा डिस्टिंक्शन मध्ये इंजिनियर झाला, लगेच त्याला मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सर्व्हिस लागली. सर्व्हिस कुठे तर पुण्यामध्ये. मला मोठा आनंद, शाल श्रीफळ घेऊन आले, पेढ्याचं बॉक्स घेऊन आले, गुरुजी केवळ तुमचे आशीर्वाद, तुमची कृपा, पोराचं कल्याण झालं वगैरे वगैरे वगैरे. आता आमचा भोळा भाव, त्याला सहज विचारलं, म्हटलं पगार किती रे? तो म्हणे गुरुजी पगार नसतो, त्याला पॅकेज म्हणतात. म्हटलं ते कसं असतं? म्हणे वर्षाचं असतं. तर किती असतं? नाही म्हणे अठरा लाखाचं पॅकेज मला सुरुवातीला आहे. म्हटलं काय बोलतो अरे, म्हणजे दीड लाख रुपये पगार आहे. मग मी त्याच्या वडिलांना म्हटलं एवढा तर रिटायरमेंट पर्यंत तुम्हालाही पगार नाही मिळणार. हो म्हणे गुरुजी खरोखर, पण पोरांनी नशीब काढलं तुमचे आशीर्वाद. झालं, मुलगा पुण्यात सेट झाला, भाड्याने एक छोटासा फ्लॅट घेतला, शिवाजीनगरला राहतोय. ही माऊली दर दोन तीन महिन्यांनी काहीतरी चटणी पाठव, त्याला हे आवडतं ते आवडतं असं पाठव पाठव पाठव. एक दिवस माझ्याकडे ती आली माऊली, म्हणे गुरुजी त्याचं लग्नाचं बघायचं का आता, आपण मुली बघायचं का? म्हटलं मुलीच बघायचं नाही, अजून वर्षभर थांब जरा, त्याला नीट सेट होऊ दे. झालं असं मंडळी की एक दिवस त्या कंपनीतून, आता आय टीच्याच कंपन्या जास्त तिथे, त्या कंपनीतून एकाच दिवशी चारशे लोक बाहेर काढले आणि त्या चारशे लोकांमध्ये याचा नंबर लागला, त्याला बाहेर काढलं, उद्यापासून ड्युटीवर जायचं नाहीये. आज एवढा मोठा पगार असलेला मुलगा घरी आला, घरी आला संध्याकाळी मेसचा डबा आला, लक्ष दिलं नाही, आईला फोन केला नाही, आई तुळतुळ करती रोज हा फोन करतो म्हणून आज फोन केला नाही, अतिशय वैतागलेला, काय करावं कळेना असं झालं. रात्रभर तो झोपला नाही, पहाटेच्या वेळेला पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. संपला का? अरे एवढा हुशार आहे, डिस्टिंक्शन मध्ये आलेला आहे, मनावर ताबा नाहीये मंडळी. हो, आणि म्हणून मी अनेक मातांना हे सांगतो की पोरांकडे फार लक्ष देऊ नका, माझा बाबड्या आणि माझा छबड्या करता करता इतकं बाबड्या छबड्या करतात की बाप रे, नंतर तुमच्या बाबड्याचं लग्न झाल्यानंतर तुमच्या सुना माझ्याकडे येतात, गुरुजी नवरा माझा देव माणूस आहे पण पक्का ममाज बॉय म्हणतात. काय म्हणतात? Mama's boy. एकाच ताटात मायलेक खातात म्हणे, फक्त झोपत नाही आईच्या शेजारी, एवढं भाग्य.
हे चांगलं लक्षण आहे. हा, अरे त्याला दुनियादारी कळली पाहिजे. म्हणून आपल्याकडे परंपरा अशी आहे की वय वर्ष अकरा नंतर मुलाला घरात ठेवायचं नाही आणि वय वर्ष अकरा नंतर मुलीला बाहेर ठेवायचं नाही, हा नियम आहे. मुलाला बाहेर ठेवा, त्याला कळलं पाहिजे काबाड कष्ट करून विद्या ग्रहण कशी केली जाते. फाईव्ह स्टार पद्धतीचं शिक्षण चालणार नाही, नाहीतर मातील मुलं, लक्षात घ्या. आणि म्हणूनच मी अनेक मातांना हे शिकवतो, लाडाने मूल नासे, बडबड करिता इच्छिले कार्य नासे, मुलगी माहेरी नासे, मोती मातीत नासे. कोण कुठे नाचतं त्याच्यामध्ये पहिलंच मुलाबद्दल सांगितलंय की लाडाने मूल नासे, अति लाड चालणार नाही मंडळी. म्हणून आपल्याकडे शास्त्राने सुद्धा सांगितलंय, लालयेत पंचवर्षाणी, पाचव्या वर्षापर्यंत त्या बालकाचं इतकं लाड करा की त्यांनी म्हणावं तिथे हजरच करा, इतके लाड करा. पण दशवर्षाणी ताडयेत, पाच वर्षाचा पूर्ण झाला की फक्त त्याला हाताची लाथेचीच भाषा कळते, कायम हाताखालून काढत चला त्याला वरचे वर, त्याची एवढीशी चूक असेल तरी त्याला ठोकत चला चांगलं. हो, ताडयेत दशवर्षाणी, पाच अन दहा झाले पंधरा, आणि प्राप्ते षोडशे वर्षे, मग सोळावं वरीस त्याला लागलं की पुत्र मित्र समाचरेत, मग मात्र त्याच्याशी मित्रत्वाप्रमाणे तुम्ही संबंध ठेवा. आजकाल इथेच आपण चुकतो, लाड लाड लाड, किती लाड करावे. मी अनेक मुलींना सांगतो, गुरुजी जाऊ द्या ना, आपल्या वेळेला काही मिळालं नाही, त्यांच्या नशिबाने मिळतंय तर मिळू द्या ना, काय हरकत आहे. म्हटले याचे फटके तुम्हाला नंतर बसतील, नंतर लक्षात येईल की अति लाडामुळे पोरं कुठे गेले. आणि त्याच्यामुळे आपली बालकं सांभाळा, आपलं कुटुंब सांभाळा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आपलं कुटुंब सांभाळून मात्र समाजाचा देखील विचार करा. ज्या ज्या वेळेला अशी एखादी व्यक्ती आपल्या जिल्ह्याभरातून येते, आदरणीय निखिलजींसारखी की जी सगळ्या समाजाला एकत्र करण्याचा पोट तिडकीने प्रयत्न करते, त्यांच्या त्या प्रयत्नाला निदान आपण खारीचा वाटा तरी उचलला पाहिजे की नाही मला सांगा. तेवढं तरी आपण सर्वांनी करा. अरे मला सुद्धा त्या व्यक्तीच्या एका हाकेवर ओ द्यावीशी वाटते, त्यांनी तुम्हाला हाका मारून मारून त्यांचे घसे बसले, पण तुमच्याकडून काही ओ येत नाही, असं मात्र पुढच्या कार्यक्रमात मला निदर्शनास यायला नको. खरं तर खूप बोलायचंय मंडळी, काय बोलावं, किती बोलावं, पण वेळेचंही बंधन आहे. मी पण जाणतोय की तुम्हाला देखील आता कित्येक आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर दाढीवाला एकदा माईक समोर आला की काही थांबतच नाही. हं, ये तो रुकने का नाम ही नहीं लेता, क्या करू इसका अभी. हं, असे विचार मनात चाललेले असतील, मला कल्पना आहे. सण आहे, जास्त वेळ तुम्हाला मी बसवणार नाही. घरी जाऊन प्रत्येकींना पुन्हा करायचंही असतं. आणि आमच्या भगिनींची जबाबदारी तर फार मोठी आहे. आमचे बंधुवर्ग तर घरी जाऊन म्हणतील चल वाडग मला, वाडग काय, मी पण तुमच्या बरोबरच होती तिथे, आता करू तर द्याल की नाही मला.
त्याच्यामुळे मला कल्पना आहे की भगिनींची फार फरफट होत असते, त्याच्यामुळे जास्त वेळ तुमचा न घेता हात जोडून करबद्ध प्रार्थना मात्र मी तुमच्याशी करतो की ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीने एकत्रित कार्यक्रम होतील त्या त्या वेळेला आपण सर्वांनी एकत्रित येऊ आणि आपला सहभाग मात्र निश्चितपणे या कार्याच्या माध्यमातून आपण दाखवून देऊ, एवढी विनंती करतो आणि माझ्या वाणीला विश्राम देतो. नमस्कार.